रामकृष्ण हरी मंडळी, दिवाळी नेमकी कधी? वीस ऑक्टोबर का एकवीस ऑक्टोबर? अभ्यंग स्नान आणि लक्ष्मीपूजनाचा नेमका मुहूर्त कधी? जाणून घेऊया याच व्हिडिओमधून. नमस्कार, मी गिरिराज आणि तुम्ही पाहताय Giritej. दिवाळी हा सण हिंदू चांद्र दिनदर्शिकेप्रमाणे साजरा केला जातो, जे की चंद्राच्या कलांवर आधारित असतं. पण आपण नियमित जी दिनदर्शिका वापरतो ती ग्रेगोरियन अर्थात सौर दिनदर्शिका म्हणजेच सूर्याच्या गतीवर आधारित असते. आणि ह्यामुळेच कधी कधी अमावस्या एक दिवस सुरू होते आणि पुढच्या दिवशी संपते आणि त्यामुळेच हा गोंधळ निर्माण झाला आहे, दिवाळी नेमकी वीस तारखेला का एकवीस तारखेला? तर या वर्षीचं अभ्यंग स्नान अर्थात नरक चतुर्दशी आहे वीस तारखेला म्हणजेच सोमवारी सकाळी. आणि पंचांगानुसार लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त अर्थात मुख्य दिवाळी आहे एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी सहा दहा ते आठ चाळीस या वेळेदरम्यान आहे. आणि पुढे बावीस आणि तेवीस ऑक्टोबर म्हणजेच बुधवार आणि गुरुवारी पाडवा आणि भाऊबीज साजरी केली जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमधून दिवाळी नेमकी कधी हा तुमचा गोंधळ नक्कीच मिटला असेल. बाकीच्यांचा पण हा गोंधळ होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.